नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी आसिफ खान यांची रिपोर्ट. आंतरराष्ट्रीय योगा दिवस साजरा करण्यात आला. आज दिनांक जून 21 रोजी तालुका क्रीडा संकुल व गोविंद विष्णू महाजन विद्यालय, मलकापूर येथे 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त भव्य सामूहिक योग साधना कार्यक्रमात सहभागी होऊन मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार श्री चैनसुखजी संचेती उपस्थितांना मार्गदर्शन करण्याचा योग लाभला. योग प्रशिक्षक श्री भरत शहा, श्री प्रदीप जंगले, श्री योगेश पाटील तसेच राष्ट्रीय क्रिकेटपटू कुमार मानसी पांडे यांनी उपस्थित नागरिकांना योगाभ्यासाचे प्रभावी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष यश भैया संचेती, तहसीलदार तथा कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष श्री राहुल तायडे, गटशिक्षणाधिकारी श्री फाळके, BDO Narkhede साहेब, ॲड. गणेश पाटील, अध्यक्ष, योगा ग्रुप यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. तसेच या योग उपक्रमाला चंद्रकांत साळुंके, शैलेंद्रसिंग राजपूत, स्वप्नील साळुंके, समीर शेख, जय गाढे, दिनकर गायकवाड, संतोषजी बोंबटकर, संजयजी गावंडे, सुरेशभाऊ संचेती, कुणालसिंह राजपूत, कान्हासिंह राजपूत, गुड्डूभाऊ कपूर, गोपालसिंह राजपूत, जयविजय राठी, दीपक कपले, विनोद अकोटकर, संजयजी काजळे, मिलिंदभाऊ डवले, शंकरभाऊ वाघ, मोहनजी शर्मा, योगेश पटणी, दुर्गेशजी राजापुरे, गोपालभाऊ पाटील, श्री हजारे आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. महिलांनी व तरुणींनीही मोठ्या संख्येने सहभाग घेऊन योगसाधनेत उत्साहाने भाग घेतला. हा उपक्रम आरोग्यप्रेमी नागरिकांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरला.